वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आजपासून गणेशोत्सव चालू झालेला आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना, सगळ्या गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या, गणेशोत्सवाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हा गणेशोत्सव तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समाधान आणू दे, तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत, हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते, स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजपासून ते गणप सॉरी अनंत चतुर्दशीपर्यंत एक अशी सेवा बघणार आहोत की अत्यंत प्रभावी, या सेवेला कोण कशाचीच तोड नाही आणि आपल्या बाप्पांची लाडकी सेवा किंवा सगळ्यात आवडती सेवा आपण म्हणू. तुम्ही तुमच्या आयुष्यामधलं एखादं संकट बघा, आपले बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहेत आणि जर तुम्हाला यश, कीर्ती, पैसा, बुद्धी हे सगळं काही हवं असेल तर आजपासून, कारण हे जे काही आजपासून ते अनंत चतुर्दशीचा जो काळ आहे तो इतका प्रभावी आणि इतका पवित्र काळ असतो की या या काळात जी पण आपण सेवा करतो त्याचं अनंत पटीचं अनंत फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून आजपासून, आता समजा तुम्हाला आज हा व्हिडिओ तुम्ही नाही बघितला, तुमच्यासमोर ज्या दिवशी हा व्हिडिओ येईल, अगदी अनंत चतुर्थीला दोन दिवस शिल्लक आहेत, तरीसुद्धा त्या दोन दिवसांपर्यंतसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ज्या दिवशी तुमच्यासमोर व्हिडिओ आला त्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करू शकता. सेवेचे लाभ हे अनंत आहेत. बघा, शब्दातच सगळं काही आपल्याला कळतं, इतर काही सांगावं पण लागत नाही. म्हणून तुम्हाला जर एखाद्या एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल, तुम्हाला एखाद्या परीक्षेमध्ये यश यावं असं वाटत असेल, बुद्धी मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला काही तुम्ही म्हणजे चिंतेत असाल तर यश, कीर्ती, पैसा, घरात समाधान, सुख, इच्छा पूर्ण होणे, कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवाही करू शकता. विना संकल्प जरी नाही केली तरी चालेल, फक्त आपल्याला ह्या दहा बारा दिवसातच म्हणजे आजपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंतच तुम्हाला ही सेवा करायची आहे. मध्ये जर मासिक मासिक धर्म वगैरे आला तर काय करायचं मी नक्कीच सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी विना खर्चिक ही सेवा आहे. फक्त आपल्या घरात, आता प्रत्येकाच्या घरामध्ये बाप्पा आहेत. तुम्ही पहिल्यांदा स्टार्टिंगला बघितलंच असेल की माझ्या सॉरी माझ्या घरी जे काही बाप्पा आलेले आहेत त्यांचं दर्शन मी तुम्हाला स्टार्टिंगला केलं. तर खूप भारी वाटतं आपल्या घरामध्ये बाप्पा आल्यानंतर, एक वेगळाच आनंद मनामध्ये, उत्साह निर्माण होतो आणि या आनंदाच्या भरात, उत्साहात आपण आपण आपल्या सेवा जर आपण म्हणजे क केलो तर त्याचं खरंच अनंतपटीचं फु पुण्य आपल्याला मिळत असतं. घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते, सकारात्मकता असते आणि त्या म्हणून त्या आपल्याला सेवा करायच्या असतात. तर बघा, इतर वेळी आपण सेवा करत असतो, पण अशा विशिष्ट काळामध्ये, विशिष्ट तिथी दिवशी जर आपण काही सेवा उपाय करू तर त्याचं खरंच खूप मोठं फळ आपल्याला मिळत असतं. तर आता आजपासून तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. संध्याकाळपासून करू शकता, उद्यापासून करू शकता, परवापासून, मी मगाशी सांगितलं कधीपासूनही करू शकता. तर आता सगळ्यात पहिले बाप्पांच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. बाप्पांच्या समोर बसल्यानंतर बघा, बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. अगदी भक्ताच्या हाकेला लगेच धावून जातात. भक्ताचं संकट ते आपल्यावरती घेतात. त्यांची जर थोडी जरी आपण सेवा केली तरीसुद्धा ते आपल्यावरचं संकट त्यांच्यावरती घेतात आणि आपल्या भक्ताला संकटमुक्त करत असतात. तर तुम्हाला सगळ्यात पहिले बाप्पांच्या समोर बसायचं आहे, संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा? अगदी नेहमीप्रमाणे आपल्या उजव्या हातामध्ये सगळ्यात पहिले बसण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. विना म्हणजे डायरेक्ट जमिनीवर किंवा फरशीवर बसायचं नाही, बसण्यासाठी आसन घ्यायचं किंवा पाट घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला उजव्या हातात तुमच्या पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं, अक्षता, सोबतच हळद कुंकू या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना बघा, तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि बाप्पांना सांगायचं. जसे आपण महाराजांच्या समोर संकल्प करतो तसंच बाप्पांच्या पुढे संकल्प करायचा सेवेचा. नाव गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि त्याच्यानंतर मी अनंत चतुर्दशीपर्यंत मा मी ही सेवा करणार आहे, मी हा उपाय करणार आहे, ह्या या काम हे माझं हे हे काम होऊ दे, माझी ही इच्छा लवकर पूर्ण होऊ दे, माझ्या मुलाची अभ्यासात प्रगती होऊ दे, त्याचं लक्ष अभ्यासामध्ये लागू दे. जी पण तुमच्या एखादी कर्जबाजारीपणा आहे किंवा घरात पैशाचे प्रॉब्लेम आहेत किंवा एखादी कोर्ट कचेरी आहे, कुठलंही संकट तुमच्यावरती आलेलं असो, कुठली इच्छा असो, ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. आणि ही सेवा माझी अनंत चतुर्दशीपर्यंत निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे आणि अशी बाप्पांच्या जवळ प्रार्थना करायची आहे आणि आपल्या सेवेला चालू करायचं आहे. सेवा काय करायची? अगदी आपल्या सगळ्यांना माहीत असणारी सेवा आहे, पण खूप प्रभावी ही सेवा आहे. बघा, एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वाची एक जोडी तुम्हाला घ्यायची आहे. आता रोज तुम्ही करणार, आता तुमच्याकडून समजा पाच दिवस सेवा झाली, चार दिवस झाले, जितके दिवस सेवा होईल त्या सगळ्या दुर्वांच्या जोड्यांचं काय करायचं हे पण मी सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला एकवीस म्हणजे काड्याची एक जोडी घ्यायची, एकवीस दुर्वा घ्यायच्या आणि त्याची एक जोडी करायची, ती आपल्या हातामध्ये घ्यायची. हातामध्ये एक जोडी दुर्वांची, एकवीस दुर्वांच्या दु दुर्वांची एक जोडी, हळद कुंकू आणि अक्षता ह्या सग हे सगळं हातामध्ये घ्यायचं. दुर्वांचा जो शेंड्याचा भाग आहे तो बाप्पांच्याकडे करायचा, पानांचा भाग आहे तो आपल्याकडे करायचा आणि त्याच्यानंतर ती जुडी आणि ते सगळं हातात घेऊन तुम्ही आगाडा असतो ना, आगाडा ते पण घेऊ शकता. ब मा बाप्पांना आगाडा पण आवडतो. त्याच्यासोबत तुम्ही जास्वंदाचं फूल पण घेऊ शकता. पण जास्वंद फूल आगाडा जर तुम्हाला मिळ मिळाला नाही तर फक्त तुम्हाला एकवीस दुर्वाची एक जुडी, हळद कुंकू आणि अक्षता ह्या एवढ्या वस्तू घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला आता सेवा करायची. आता सेवा कोणती करायची? सगळ्यात पहिले तुम्हाला बघा, थोडे दिवसासाठीच आपल्याला ही सेवा आहे, अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपली ही सेवा होते, अगदी जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे मनापासून जर तुम्ही ही सेवा कराल तर कितीही मोठ्या संकटातून तुम्ही बाहेर पडाल.
तर अकरा वेळेस तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, जे गणपती बाप्पांचं अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. गणपती अथर्वशीर्ष, गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. एक वेळेस तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. वक्रतुंड म्हणजे सॉरी हां अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष आणि एक वेळेस गणपती स्तोत्र. आणि तिसरी सेवा जी आहे ती आपली ओम गण गणपते नमः हा जो काही मंत्र आहे किंवा जो तुम्हाला मंत्र येईल, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, जो पण तुला तुम्हा सॉरी तुम्हाला गणपतीचा गणपती बाप्पांचा मंत्र येईल तो तुम्ही एक माळ जपायचा आहे. शक्यतो ओम गण गणपते नमः म्हणलेलं खूप चांगलं. त्याच्यामुळे ह्या तीन सेवा ती दुर्वाची जुडी हातात घेऊन तुम्हाला करायची. तर रोज रोज संध्याकाळी करू शकता, दुपारी करू शकता, ज्या ज्यावेळी जमेल तुम्हाला त्यावेळी करू शकता. आता सगळ्यात पहिले ती दुर्वांच्या जो काड्यांचा शेंड्याचा भाग आहे तो बाप्पाकडे करायचा, पानांचा भाग आपल्याकडे करायचा. आणि त्यानंतर सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला ती जी काही जुडी आहे ते सगळं जे काही हळद कुंकू अक्षता आणि जुडी ती बाप्पांच्या चरणांशी अर्पण करायची आहे. तुमच्याच घरातल्या बाप्पांच्या चरणांशी ते अर्पण करायचे आहे. आता आज ही सेवा करून झाली, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला अशीच सेवा करायची आहे. आणि दु आदल्या दिवशीची जी आपली दुर्वांची जुडी आहे ती एका कॅरीबॅगमध्ये तुम्ही ठेवू शकता, कारण तिथे आपण जास्त गर्दी करू शकत नाही बाप्पांच्या जवळ. आपण रोज ही सेवा करणार आहे तर रोज तिथं दुर्वांचा म्हणजे साठा होईल आणि तिथं आपण गर्दी करू शकत नाही. तर ज्यावेळी ज्या दिवशीची सेवा होईल दुसऱ्या दिवशी सेवा करत असताना आदल्या दिवशीची जुडी आहे ती एका कॅरीबॅगमध्ये ठेवायची, व्यवस्थित ठेवायची. त्याचा आपल्याला काय करायचं आहे मी नंतर सांगते, ते आपल्याला टाकून वगैरे काही द्यायचं नाही आहे. तर बघा अशा प्रकारे रोज अनंत चतुर्दशीपर्यंत सेवा करायची आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी शेवटच्या दिवशी त्या सगळ्या जुड्या घ्यायच्या. हा आपल्या घरामध्ये एक गोड पदार्थ बनवायचा. तर सगळ्यांना माहिती आहे आपल्या बाप्पांना मोदक किती आवडतात. तर जे ज्याचे पण तुम्हाला मोदक येतील, म्हणजे रव्याचे बनवतात किंवा आपले उकडीचे उकडीचे मोदक असतील, तळणीचे मोदक, जे पण तुमच्या घरात बनतील ते अकरा मोदक तुम्हाला घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, ते सगळ्या दुर्वांच्या जुडा जुड्या जेवढ्या साठल्या आहेत तेवढ्या दिवसाच्या आणि अकरा मोदका अकरा मोदकाचा प्रसाद असं तुम्हाला सगळं घेऊन एक जास्वंदाचं फूल पण तुम्हाला रोज अर्पण करायचं आहे. नसेल मिळालं तर काय हरकत नाही, पण रोज मिळालं तर अतिशय उत्तम. तर अकरा मोदका मोदक घ्यायचे एका डब्यामध्ये, एका डब्यामध्ये अष्टगंध वगैरे आपलं जे काही किंवा जिथे आपण जाणार आहोत तिथे सामान असतात. आपल्याला आता मंदिरात जायचं आहे किंवा तुम तुमच्या गावात जर मंदिर नसेल, आता प्रत्येक गावात मंदिर असतात, पण आता गाव गल्ली गल्लीमध्ये मंडळ पण असतात, म्हणजे मंडळाचा गणपती असतो की नाही तिथे पण तुम्ही जाऊ शकता. आता तिथे गेल्यानंतर काय करायचं, त्या सगळ्या जुड्या घ्यायच्या, म्हणजे आपण सेवा केलेल्या.
सोबत अकरा मोदकांचा नैवेद्य तुम्ही एकवीस पण नेऊ शकता तुमच्या यथाभक्तीने. तर सगळं हे सगळं न्यायचं आणि तिथे जाऊन आपल्या बाप्पांना म्हणायचं की माझी ही अक एवढे दिवसाची सेवा पूर्ण झालेली आहे, माझं हे काम होण्यासाठी मी सेवा केली होती. आणि बघा कधी कधी असा चमत्कार होईल की तुमची अनंत चतुर्दशीच्या आतच तुम्हाला एखाद्या संकटातून मुक्त होण्याचा मार्ग मिळेल, एखादं संकट आलेलं तुम तुम्ही त्यातून निवारण होईल, किंवा एखाद्या वेळेस काही इच्छा पूर्ण होणार पण नाहीत, पण त्याला वेळ लागेल. लक्षात घ्या, कुठलीही सेवा आपली कधी वाया जात नाही, म्हणून लगेच निराश व्हायचं नाही. बाप्पांना सांगायचं की तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. आणि हे जे ज्या काही आपण दुर्वा आणलेल्या आहेत त्या सगळ्या दुर्वा कॅरीबॅगेतनं बाहेर काढायच्या आणि तिथे बाप्पांच्या मंडळाचा जो गणपती आहे किंवा गणपती मंदिरात जाऊन तुम्हाला ते अर्पण करायचं. तिथं बाप्पांच्या चरणांजवळ ते अर्पण करायचं आणि जो काही आपण नैवेद्य दाखवलेला आहे तो नैवेद्य दाखवायचा, तो नैवेद्य सगळ्यांना द्यायचा, तिथे जेवढे पण भक्तगण असतील तेवढ्यांना द्यायचा. थोडा प्रसादारूपी आपल्या घरामध्ये आणायचा, सगळ्यांनी वाटून खायचा. आणि त्याच्यानंतर बाप्पांना प्रार्थना करायची की जे काही मी सेवा केली ती मला लागू होऊ, म्हणजे त्याचं फळ मला लवकर मिळू दे, तुमचे तुमचा कृपाआशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे आणि माझ्या मुलाची मुलीची प्रगती होऊ दे, त्याला यश कीर्ती पैसा प्रगती सगळं काही मिळू दे आणि मेन म्हणजे तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहू दे. अशीच गणे असाच गणेशोत्सव वर्षानुवर्षे मी माझ्या घरामध्ये साजरा करू दे, अशाच सेवा माझ्याकडून तुमच्या होऊ देत, अशी आपण चांगली प्रार्थना, मन निस्वार्थी प्रार्थना बाप्पांना करायची आहे. आणि खरंच सांगते, ही खूप खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. मी स्वतः ही सेवा केलेली आहे, अतिशय अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आजपासून करा, उद्यापासून ज्या दिवशी स तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून तुम्ही हा तुम्ही सेवेला चालू करू शकता. अगदी आदल्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आहे आलेला आहे, एक दिवससुद्धा तुम्ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. फक्त जी दुर्वांची जुडी आहे, आता सॉरी मासिक धर्म वगैरे तुम्हाला आला, आता दोन तीन दिवस तुमची सेवा झाली आहे आणि मासिक धर्म जर आला तर काय करायचं बघा. तेवढे आता पाच सहा दिवस आपण बाप्पांच्या जवळ तर नाही जाऊ शकत, पण मासिक धर्म झाल्यानंतर सुद्धा अनंत चतुर्दशी असेल तुमची, म्हणजे शिल्लक असतील दिवस, तर तिथून पुढे तुम्ही सेवा चालू कंटिन्यू करू शकता. आणि जेवढे जे काही म्हणजे जमलेले आहेत, म्हणजे आहे असंच करायचं, फक्त तेवढे दिवस सेवा स्किप करायची. मनातल्या मनात तुम्ही सेवा करू शकता पुढे बसून. आता ही रोज सेवा तुम्हाला बाप्पांच्या समोर बसूनच करायची आहे. मासिक धर्म वगैरे आला तर तुम्ही तिथे बसून सेवा नाही करू शकत, पण रोज अकरा वेळेस अथर्वशीर्ष, एक वेळेस गणपती स्तोत्र आणि एक माळ तुम्हाला ओम गण गणपते नमः हे तुम्ही मनातल्या मनात वाचू शकता. तुम्हाला पाठ असेल तर म्हणू शकता. तर अशा प्रकारे मनातल्या मनात पण तुम्ही ही सेवा करू शकता. नाहीतर अजिबात म्हणजे आता मला मासिक धर्म आलाय सेवा करायला नको असं काही नाही, मनातल्या मनात सेवा केलेली चालते, असं काही नाही आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं ही सेवा नक्की करा, कारण बघा.
वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करता येते. म्हणजे हा काळ जो आहे का सारखं सारखं आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा येत नसतात, त्याच्यामुळे वर्षातून एकदाच हा काळ असतो. साक्षात बाप्पा आपल्या घरी आलेले असतात आणि आपल्याकडून त्यांची सेवा होणं हे खूप मोठं आपलं परमभाग्य असतं. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही आवर्जून करा. जास्ती काही नाही जमलं तरी एवढी तरी सेवा तुमच्या हातून या काळामध्ये म्हणजे आजपासून ते अनंत चतुर्दशीच्या काळामध्ये नक्की घडली पाहिजे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.